पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण Pitashree tiles.
Three D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
वसतिगृह असते, म्हणजे हॉस्टेल हॉस्टेल असते आणि त्या हॉस्टेलमध्ये शंभर विद्यार्थी असतात आणि त्या वसतिगृहामध्ये रोज नाश्त्याला उपीट दिलं जायचं शिंदे. आणि ती मुलं, ती शंभर मुलं ती रोज नाश्त्याला उपीट खाऊन खाऊन कंटाळतात आणि मग ठरवतात की आपण तक्रार करायची की आम्हाला दररोज नाश्त्याला वेगवेगळे पदार्थ मिळाले. आणि मग दुसऱ्या दिवशी त्या हॉस्टेलचा जो प्रिफेक्ट वॉर्डन असतो किंवा त्यांचा जो हेडमास्टर असतो तो ठरवतो की मतदान घ्यायचं. मग मतदान घेत असताना तीस मुलांना उपीट पाहिजे असते. ती फार चॅप्टर पोर असतात, तीस पोर, त्यांना ते सपक असं उपीट खायची सवय असते. ती म्हणतात आम्हाला उपीटच पाहिजे. आणि उरलेली सत्तर मुलं जी असतात त्यातली दहा म्हणतात आम्हाला डोसा पाहिजे, त्यातली दहा म्हणतात आम्हाला पावभाजी पाहिजे, दहा म्हणतात आम्हाला इडली पाहिजे. अशी उरलेली सत्तर मुलं आहेत ती दहा दहा मध्ये विभागली जातात. आणि मतदानामध्ये काय होतंय की तीस मुलं बरोबर उपीट पाहिजे म्हणून मतदान करतात आणि उरलेली सत्तर दहा दहा जी होतात ती वेगवेगळ्या आयटमला मतं देतात. जिंकतंय कोण? तीस विरुद्ध दहा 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 होते आणि ती तीस वाला मेजॉरिटी नसताना सुद्धा जिंकतोय. याच अनुषंगाने आपल्या देशामध्ये आदरणीय शरद पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे असतील, यांच्या माध्यमातून या सत्तर जणांना एकत्रित करून इंडिया आघाडी नावाची आघाडी या ठिकाणी स्थापन केलेली आहे. हे भाजपवासी अतिशय कमी संख्येने आहेत, तीस जण आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपण सत्तर जण आहेत, तरी पण आपल्या विभागणी असल्यामुळं त्यांचा विजय त्या ठिकाणी होत होता. आणि म्हणून ह्या इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून देशात आणि महाराष्ट्रात आपण सगळे आता एकत्रित आलेलो आहे आणि आपण सुद्धा आता शहाणे झालेलो आहे. आपण सगळे जण मिळून एका उमेदवाराला मत देण्याची आपण भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी ताई आपण बघितलं असेल, गेल्या दहा वर्षामध्ये स्वातीताई मोदी साहेबांनी कधी इंटरव्ह्यू दिला होता का? त्यांच्या दोन वर्षाच्या टर्ममध्ये त्यांनी कधी इंटरव्ह्यू दिला नव्हता. पण गेल्या दोन तीन दिवसापूर्वी त्यांनी पहिल्यांदा दहा वर्षामध्ये त्यांनी इंटरव्ह्यू दिला आणि हा इंटरव्ह्यू देत असताना त्या ठिकाणी एक मराठी पत्रकार होता आणि त्यांनी त्यांना विचारलं की महाराष्ट्रामध्ये आपली घसरगुंडी होताना दिसते असं पंतप्रधानांना प्रश्न विचारला. तर पंतप्रधान एकदम चपापले आणि ते म्हणाले की आदरणीय उद्धवजी ठाकरे ज्यावेळेला आजारी होते त्यावेळेला मी रेश्मीताईंना, रेश्मी भाभींना मी रोज फोन करत होतो म्हणे, आणि त्यांच्या तब्येतीची चौकशी करत होतो, त्यांची विचारपूस करत होतो. मला एक सांगा, मोदीजींना उद्धवजींची मी चौकशी करत होतो, उद्धवजींना म्हणजे माझे दरवाजे उघडे आहेत, हे आता ह्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या शेवटी म्हणायची का पाळी आली? त्यांच्या लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी किमान चाळीस जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून येणार आहेत. या ठिकाणी कुठेतरी भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांची घसरगुंडी झालेली आहे, त्यांच्या जागा या ठिकाणी निवडून येणार नाही आहेत आणि म्हणून कुठेतरी त्यांनी हा आता नवीन प्रयोग सुरू केला आहे. परंतु आदरणीय उद्धवजी खमके त्यांनी त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं आणि नंतर दुसऱ्या दिवशी झालेल्या सभेमध्ये मोदी साहेब म्हणाले, ज्यावेळेला त्यांना शरद पवार साहेबांच्या बद्दल प्रश्न विचारला गेला त्यावेळेला ते म्हणाले की हा एक भटकता आत्मा आहे, हा एक भटकता आत्मा फिरू लागलेला आहे. ज्यावेळेला तुमच्या सरकारमध्ये संकट येतात, तुम्हाला अडचणी येतात, त्यावेळेला तुम्ही आदरणीय शरद पवार साहेबांना आवर्जून विचारून त्यांचा सल्ला घेताय आणि ज्यावेळेला लक्षात येते की त्यांच्यामुळे महाराष्ट्रातली सत्ता पालटणार आहे त्यावेळेला तुम्ही भटकती आत्मा म्हणताय. मग तुम्हाला चारशे पाच जागा कशासाठी पाहिजे? तुम्ही अतृप्त आत्मा आहे, तुमचा आत्मा अतृप्त असल्यामुळे तुम्हाला चारशे पाच जागा पाहिजे. चारशे पाच जागा निवडून आणायच्या आणि देशाचं संविधान बदलायचा हा बेत घातलेला आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि आपलं संविधान वाचवण्यासाठी महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी रात्रंदिवस जागून आपलं संविधान जे लिहिलं ते संविधान वाचवण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. राहुल गांधींनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. माता भगिनींच्या खात्यावर वर्षाला एक एक लाख रुपये काँग्रेसच्या माध्यमातून पडणार. अनेक योजना या काँग्रेस प्रणित सरकारच्या माध्यमातून देशामध्ये राबवल्या जाणार आहेत. आणि म्हणून अधिक वेळ न घेता मी आपल्याला एकच गोष्ट सांगेन की आपल्याला शाहू महाराजांसारखा एक अतिशय चांगला उमेदवार या ठिकाणी आपल्या सगळ्या इच्छेमुळं, आपल्या सगळ्यांच्या इच्छेमुळं मिळालेला आहे. आणि म्हणून शाहू महाराजांचं चिन्ह आहे हात, हात चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि रजा घेतो. जय हिंद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
धड धड उरामध्ये जन्मती जनतेचे छत्र सुखाचे शाहू छत्रपती आमचे, शिवबाचा हो योद्धा शाहू छत्रपती आमचे.